पण मी तुम्हाला आज सांगतो की शिंदे साहेबांना मी जे पाहिलं हे फक्त आणि फक्त शिवसैनिकांमध्ये पाहिलं. मला एकही आठवण जी आहे ती लहानपणाची आठवत नाही की शिंदे साहेबांनी जे आहे माझ्या बरोबर जे आहे हे चांगले क्षण जे आहे ते त्या ठिकाणी व्यतीत केले असेल. कारण की सतत सतत लोकांसाठी आम्ही नेहमी पहिलं खूप त्यांना कंप्लेंट करायचो, अरे आमच्यासाठी कधी वेळ देणार, आमच्यासाठी कधी वेळ देणार. त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते त्यांच्याकडे कधी नसायचं. आम्ही ठरवायचो कधी कधी आम्हाला जो आहे तो त्या ठिकाणी मला मला पण अभिमान आहे माझ्या बापाचा की ज्या बापानी जे आहे या सर्व शिवसैनिकांना जे आहे ते आपलं कुटुंब त्या ठिकाणी मांडलं, म्हणून आज साधारण शिवसैनिक जो आहे तो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकला.
वेदांता फॉक्सकॉन बद्दल किती बोलायचं, का बोलायचं, कसं बोलायचं हा प्रश्न मला नाही, ते घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना विचारा. कारण जेव्हा वेदांता फॉक्सकॉन आपल्या राज्यातून गुजरातमध्ये पाठवला गेला तेव्हा आपल्याला टीव्हीवर येऊन काय सांगितलं होतं? असं काहीतरी खाजवलं आणि मग सांगितलं, अरे ह्याच्यापेक्षा मोठा येणार आहे आता प्रकल्प, दिल्लीने सांगितलंय, हा गेला, आता काय आपण असंच करायचं का? वाटतं काल परवाकडे रडारड केली त्यांनी. आता ठीक आहे, कितीही खोटं बोललात, कितीही रडलात तरी जनता तुम्हाला साफ करणारच आहे. जनता तुम्हाला राजकारणातून बाहेर करणार आहे, कारण जनतेला गद्दार आवडत नाहीत, खोटारडे आवडत नाहीत, निर्लज्ज आणि नीच लोक आवडत नाहीत. दोन गोष्टी या महाराष्ट्रातून तुम्ही पुसू शकत नाही. एक जे उद्धव साहेबांनी केलेलं काम आहे मुख्यमंत्री म्हणून ते, आणि दुसरं म्हणजे ह्या गद्दारांच्या माथ्यावर गद्दार आणि बापचोर जे लिहिले ना ते तुम्ही पुसू शकत नाहीत.